Vishwa 24 news, हर्पल आपके साथ.
आत्ताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज इंदापूरमधून येते. इंदापूरमध्ये सकल ओबीसी बांधवांचा या ठिकाणी एल्गार मेळावा होता आणि या मेळाव्यासाठीच ओबीसी नेते, धनगर समाजाचे नेते गोपीचंद पडळकर हेही उपस्थित होते. सभा संपल्याच्या नंतर अण्णा काटे यांच्या उपोषणस्थळी ते त्यांना भेट देण्यासाठी जात असताना काही आंदोलकांनी या ठिकाणी त्यांच्यावरती चप्पल फेक केलेली आहे. आत्ताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज, गोपीचंद पडळकर यांच्यावरती चप्पल फेक करण्यात आलेली आहे. आंदोलकांनी गोपीचंद पडळकर यांच्यावरती चप्पल फेक करण्याचा प्रयत्न केलेला आणि पोलिसांनी लागलीच आंदोलकांना रोखून या ठिकाणी त्यांना ताब्यात घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि सध्याला तरी समजतं आहे की धनगर समाजाच्या सर्व नेत्यांनी रास्ता रोको करण्याचा प्रयत्न केलेला आणि इंदापूर बंदची देखील हाक दिलेली आहे.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व 24 न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.